संघर्ष लोकशक्ती आघाडीच्या माध्यमातून माननीय नगरसेवक बळवंतराव कवडे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज वाशी नगरपंचायतला निवेदन देऊन ही विनंती करण्यात आलेली आहे की वाशी शहर व शहरालगत असलेले सर्व न नाला, ओढे, गावातील नाल्या हे सर्व तात्काळ स्वच्छ करून घ्याव्यात. कारण अवकाळी पावसामध्ये जी दुर्दशा गावाची किंवा नाल्याची झालेली आहे त्यावरून असे दिसते की वेळेवर जर स्वच्छता नालेसफाई नाही केली तर यापेक्षा वाईट अवस्था वाशी शहरामध्ये होईल व दुर्गंधी पसरेल, घाण पसरेल, आरोग्याला धोका निर्माण होईल. यामुळे नगरपंचायतने तात्काळ वाशी शहरालगत असलेले दोन ओढे आणि शहरातील नाल्या यातील गाळ काढून तात्काळ स्वच्छ करून घ्यावा, जेणेकरून पावसाचे पाणी योग्य दिशेने जाईल आणि लोकांची वित्त व जीवितहानी होणार नाही. यामुळे निवेदन देऊन तात्काळ त्यांना सफाई करण्याची विनंती केलेली आहे. जर तात्काळ यावर यावर जर तात्काळ काम नाही झाले तर संघर्ष लोकशक्ती आघाडीच्या माध्यमातून तीव्र आंदोलन केले जाईल, याची दखल घ्यावी. धन्यवाद.